चला आज बघूया देगावचे केंद्र.
वगैरे त्यांना मी माहित असेल है ना, माहिती ना सगळ्यांना? हा, त्यामुळे कोणाला काही वाटलं मी बोलताना तर लगेच हात वर करून मला विचारा, मी लगेच सांगेन तिथं. ठीक आहे. तर पहिली गोष्ट, आता तुम्ही आरती करत होता, मी आरतीमध्ये सगळ्यांना म्हणजे ऑब्झर्व केलं, सगळी छान आरती म्हणताय, पहिल्यापेक्षा खूप सुधारणा झालेली आहे तुमच्यामध्ये. आणि त्याचबरोबर मला असं दिसतंय इथं लहान मुलांची संख्या भरपूर आहे, तर तुम्ही काकी काय करा, गणेश गायत्री मंत्र ऍड करा ह्याच्यात, 11 वेळा म्हणायचं गणेश गायत्री मंत्र, कारण लहान मुलं भरपूर भरपूर आहेत, त्यासाठी गणेश गायत्री मंत्र म्हणा. त्यानंतर कालभैरवाष्टक स्तोत्र तुम्ही म्हणता बरोबर, तर काय काहींकडं झेरॉक्स आहे, तर नित्यसेवा ज्यांच्याकडे झेरॉक्स आहे ना त्यांनी नित्यसेवा जरा बघा. नित्यसेवेमध्ये ना कालभैरवाष्टक स्तोत्राच्या आधी शिवहर शंकर नवाभिशंकर शिवशंकर शंभो हे दिलेले, हे प्रार्थना टाळ्या वाजवा 3 वेळा घ्यायची, त्याच्यानंतर कालभैरवाष्टक स्तोत्राला सुरुवात करायची. हे दोन तुम्ही ऍड करा, म्हणजे काकींना मी सांगेनच, पण त्यांचं म्हणून सगळ्यांना सांगितलं म्हणजे त्यांना डबल सांगायची गरज पडणार नाही. तर आता आपण मेन सेवेला सुरुवात करूया. तर मला पहिला सांगा, 3 अध्याय आणि 11 माळे कोण करतं त्यांनी हात वर करा प्रामाणिकपणे करा लवकर. चला, आजी करतात का? माळ जपता बर, काही दोन्हीतलं एक कोणतं करताय? ठीक आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा, पुढच्या वेळेस मी येईन तेव्हा जास्त संख्या पाहिजे तुमची, 3 अध्याय आणि 11 माळी झालेली, कारण अजून भरपूर सेवा आहेत त्या कधी करणार आपण, बरोबर ना? हा, तर आता कोणाला माहितीये का हा कोणता महिना चाललाय? अरे ऑक्टोबर नाही, ते मला पण माहिती. गणपती बाप्पा आहे ना त्यांचे बंधू, बरोबर ना? हा, कार्तिकेय स्वामींचा हा महिना आहे. तर ह्यात लहान मुलांनी जास्तीत जास्त प्रज्ञावर्धन स्त्रोत माहिती आहे सगळ्यांना, माहित नसलं तर काकींना यायचं, काकींच्या घरी जावं, कुठेही जावं, काकींना म्हणायचं मला प्रज्ञावर्धन स्तोत्र माहित नाही, तुम्ही मला काढून द्या. प्रज्ञावर्धन स्तोत्र सगळ्या लहान मुलांनी म्हणायचं. ज्याला लक्षात राहत नाही त्यांना म्हणायचं आईला, आई देवघराची ते एक प्रिंट मार आणि प्रज्ञावर्धन स्तोत्राची ती प्रिंट चिटकव, म्हणजे माझ्या लक्षात राहील. रोज सगळ्या इथं लहान मुलांनी प्रज्ञावर्धन स्तोत्र म्हणल्याशिवाय खेळायला, जेवायला आणि शाळेत जायचं नाही. प्रज्ञावर्धन स्तोत्र म्हणायचं, कसं म्हणायचं? उजवा हात असतो तो डोक्यावर ठेवायचा आणि प्रज्ञावर्धन स्तोत्र म्हणायचं. इथनं आपले सगळे येतं का नाही, आपण जे वाचतो लिहितो सगळे इथनं येतं की नाही, चांगली सगळे विचार वगैरे सगळं, त्यामुळे. आणि हे लहान मुलांसाठी झालं. आणि जे मोठी मुलं आहेत किंवा महिला आहेत किंवा नाही का सगळे आहेत, त्यांना जे स्पर्धा परीक्षा देतात किंवा बोर्ड एक्झाम असेल त्यांनी.